देशातील सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होण्यासाठी अवघ्या काही तासांचा अवधी शिल्लक आहे. राज्यात सत्ता कोणाची याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस तर मुंबईतील सहा मतदारसंघात निवडणुका पार पडल्या आहेत. दरम्यान शिवसेनेच्या फुटीनंतर मुंबईकर ठाकरे गट की शिंदे गट कुणाच्या बाजूने आहेत याचा फैसला देखील आज या निवडणुकीच्या निकालातून होणार आहे. दरम्यान मुंबईतील सहा मतदारसंघाच्या निवडणूक निकालांचे कल आता समोर येत आहेत. उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघात ठाकरे गटाचे अमोल कीर्तिकर हे सध्या आघाडीवर असल्याचं चित्र आहे तर शिंदे गटाचे रवींद्र वायकर हे पिछाडीवर आहेत. मतमोजणीचे सुरुवातीपासूनचे कल हे अमोल कीर्तिकर यांच्या बाजूने आहेत. त्यांनी आपलं लीड कायम ठेवलं असून ते आठशेहून अधिक मतांनी आघाडीवर आहेत. रवींद्र वायकर आणि शिवसेना शिंदे गटासाठी मतमोजणीचे हे सुरुवातीचे कल चांगलेच धक्कादायक ठरल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्रासह देशभरातील निवडणूक निकालांचे अपडेट्स तुम्ही Digital Prabhatवर पाहू शकता.